किती दिवसापासून त्रास होता तुम्हाला हा?
ही मला कमसे कम 10-15 वर्षापासून त्रास आहे.
15 वर्षापासून त्रास होता मणक्याचा. आता आपल्याकडे किती दिवस झाले तुम्ही थेरपी घेताय?
3च दिवस घेतले.
3 दिवसामध्ये किती टक्के फरक वाटतोय?
एकदम 101% फरक आहे.
101% फरक वाटतोय तुम्हाला. ते हाताला कुठला मुंग्या येतो ते आता दाखवा ते हात.
ही गाठळ होतो. ही मोकळं झालंय.
बरं, हाताचे जे कापरं होत होतं ते आता होत आहे?
नाही होत.
आता अजिबात होत नाही ना?
नाही.
कुठली?
खवाटा हे दुखत होतं आणि पाठीचा मणका नुसता पिंजत होता, ते आता क्लिअर झालंय.
तुमचं काम किती दिवसापासून बंद होतं?
चांगलं 4 महिना, 4 वर्ष मी काम सोडलं होतं. मला रोजचा पगार 700-800 रुपये मिळत होता, तरी मला ते काम करू वाटत नव्हतं. आता मी आजच मी ठेकेदाराची गाडी घेऊन आलो आणि त्याच्याकडे मी उद्यापासून कामावर रुजू होतोय.
अरे वा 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 वा. म्हणजे तुम्हाला 700-800 रुपये हजेरी भेटत होती, तरी सुद्धा तुम्ही त्या कामावर जाऊ शकत नव्हता, एवढा तुम्हाला मणक्याचा त्रास होता.
त्रास होता म्हणूनच मला ते कधी लोळत होता ती, म्हणजे मी लोळूनच दिवस काढले चांगले 4-5 वर्ष. पुण्यात 20 वर्ष काम केलं, तेव्हापासून मला त्रास होत होता, पण मी तसंच जुलमाने काम करत होतो.
नाव सांगा काका तुमचं.
बाळू नामदेव गणवट, मुक्काम अवसरी.
आपल्याकडे येण्याच्या आधी काय काय त्रास होता तुम्हाला?
माझा पाठीचा मणका असा चाव चाव करत होता सगळा आणि हात पायाला मुंग्या यायच्या, दुखायचे. आता काम पहिले सारखं स्पीडमध्ये चालू आहे.
म्हणजे मध्ये तुम्हाला मणक्याचा खूप त्रास होत असल्यामुळे तुमचं काम, जे कामाचं स्वरूप आहे ते स्टॉप झालं होतं पूर्ण.
दिवसभर मी 10 वाजल्या की हातूनच पकडायचं, इतका मणका मला म्हणजे ती खालीच लोळत होता.
बरं, आता 3 दिवसाच्या थेरपीने कसं वाटतंय मग तुम्हाला?
आता क्लिअर वाटते.
आता काम केलं तुम्ही काल परवा?
काय त्रास नाही.
झोपून नाही आता अजिबात?
नाही नाही. रात्री 3 वाजता उठून मोठे पाणी धरलं.
बरं, तुमच्यासारखा बाकीच्या जर पेशंटला त्रास असला त्यांना काय मार्गदर्शन कराल?
हा बाबा, मला या दवाखान्यात चांगला फरक पडला आहे. डॉक्टर तुम्ही आले आले पाय धरले. मला अशी व्यक्ती पहिल्यांदाच भेटली मी.
याच्या आधी तुम्ही कुठं हॉस्पिटलमध्ये गेला होता?
अकलूज केलं, इथे इंदापूर केलं, परत पंढरपूर केलं, सगळं आयुर्वेदिक पंढरपूरला केलं. तिथं अकलूजला बी मोठ्या दवाखान्यात गेलो.
काही फरक?
फरक थोडा थोडा फरक नाही. 2-2 हजाराची औषधं घेतली, MRI केला, काय फरक नाही.
आता किती टक्के फरक वाटतोय मग आपल्याकडं?
आता 100% फरक आहे.
चालेल, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.